गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, मग खपली गव्हाची खीर तर झालीच पाहिजे. अत्यंत रुचकर आणि सात्विक अशी बाप्पाला नैवेद्यासाठी खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. खीर बनवण्यासाठी शक्यतो खपली गहूच घ्या, पण जर खपली गहू नाही मिळाला तर आपला साधा गहूही घेतला तरीही चालेल. सर्वप्रथम एक कप गहू घेऊन दोन ते तीन वेळेला स्वच्छ पाण्याने चोळून चोळून धुवून घेऊयात. चोळून धुतल्यामुळे गव्हावर असलेली थोडीशी धूळ किंवा त्याच्यावरती थोडेसे टरफल वगैरे जे असते ते स्वच्छ होऊन जाते. धुतलेले पाणी टाकून दिल्यानंतर पुन्हा गव्हाच्या साधारणपणे दुप्पट पाणी घालून आपण गहू भिजत ठेवूयात. आपल्याला जर घाई असेल तर गहू भिजवला नाही तरीही चालेल. भिजत ठेवल्याने गहू पटकन शिजतो म्हणून भिजत ठेवायचा असतो. आता कुकरला तेलाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे एक चमचा तेल टाकूयात आणि ब्रशने सगळीकडे पसरून घेऊयात. याने काय होईल तर गव्हाची खीर कुकरला खाली चिकटणार नाही. भिजलेल्या गव्हाचे पाणीही काढून टाकूयात. आता कुकरमध्ये एक चमचा तांदूळ टाकूयात. यानंतर सर्व भिजलेला गहूही कुकरमध्ये टाकूयात. खीर शिजवण्यासाठी आपल्याला एकदम गरम पाणी किंवा उकळते पाणी घ्यावे लागेल. साधारणपणे दोन ते तीन ग्लास पाणी पुरेसे आहे. गरम उकळलेले पाणी घातल्यामुळे गहू आपला पटकन शिजतो आणि खीरही पटकन बनते. आता खीर शिजवण्यासाठी आपल्याला मंद आचेवरती कुकर पंधरा मिनिटे गॅसवर ठेवायचा आहे. गहू शिजूपर्यंत आपण खिरीसाठी मसाला बनवूयात. मसाल्यासाठी खसखस एक चमचा घेऊया. आपल्याला हा मसाला ड्राय रोस्ट करायचा आहे, म्हणजेच कोरडाच भाजून घ्यायचा आहे. खसखसमध्येच आपल्याला सात ते आठ वेलची टाकायची आहे. वेलचीचे प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे कोरडेच थोडेसे भाजून घेऊयात. यामध्येच आपल्याला जायफळ टाकायचं आहे. मी इथे पाव जायफळचा तुकडा घेतलेला आहे, तोही आपल्याला या मसाल्याबरोबरच बारीक करायचा आहे.
हा सर्व मसाला व्यवस्थित खमंग असा भाजून झाला की आपण बारीक करून घेऊयात. हा मसाला थोडा वेळ थंड होऊ द्या. या मसाल्यामुळेच खिरीला अतिशय रुचकर अशी चव येते. मसाला तुम्ही खलबत्त्यात कुटूही शकता किंवा मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. याची आपल्याला फार बारीक पेस्ट करायची नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. कुकरमधील गहू आपण चेक करूयात. गहू छान शिजलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. कारण अगदी पंधराच मिनिटांमध्ये गहू अगदी छान, अगदी मऊ असा शिजून होतो. यामध्ये आता आपण चिरलेला गूळ किंवा कापलेला गूळ दोन ते तीन कप घेऊयात. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तीन कप घ्या, अन्यथा दोन कप गूळ पुरेसा आहे. नंतर आपण बनवलेला मसाला म्हणजेच खसखस, वेलची, जायफळ, त्याचबरोबर ओल्या नारळाचे किंवा ओल्या खोबऱ्याचे पातळ काप, काजू आणि एक पाव चमचा मीठ घालून आपल्याला व्यवस्थित खीर हलवून घ्यायची आहे. आमच्या इकडे याला खीर घोटणे असं म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खीर व्यवस्थित घोटून झाली की त्याच्यातला गर एकदम एकजीव होऊन जातो. पुन्हा एक पाच मिनिटासाठी आपण खीर शिजवून घेऊयात. नंतर थोडे आवडीप्रमाणे मनुके टाकूयात आणि खीर पुन्हा व्यवस्थित हलवून घेऊया. ताजे खोवलेले खोबरेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी ही खीर शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून हे सर्व पदार्थ त्या खिरीमध्ये मिक्स होतील. पण गॅसची फ्लेम बारीक असणं फार गरजेचे आहे. यामुळे या सर्व मसाल्याचा स्वाद खिरीमध्ये उतरतो आणि खीर अतिशय भन्नाट, अतिशय रुचकर अशी होते. तुम्ही इथे पाहू शकता की खीर आपली तयार आहे. त्यावरती थोडेसे ओले खोबरे टाकूयात आणि थोडासा साजूक तूप. यासारख्या साध्या सोप्या रुचकर रेसिपीजसाठी Asawreez Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.